बघा, हे बघू शकताय, भारतातलं प्रथम गाव माना, पहिलं गाव माना, भारत के पहला गांव माना है. यहाँ पर चाय की दुकान है. पहला चाय का दुकान कहाँ है, ये देखिए.
গণেশ বলেছিল যে তুমি বলে যাবে, আমি লিখে যাবো। তুমি যদি না বলতে পারো, আমি তাহলে লেখা ছেড়ে দেবো।
नमस्कार मित्रांनो, हे आपल्या समोर दिसते ते जिथं महाभारत लिहिलं गेलं, म्हणजे खूप सुंदर असं ऐतिहासिक पर्यटन स्थळामध्ये मानागावमध्ये. हे बघा, या ठिकाणी असणारे या गुफेमध्ये हे गुफा आहे. या ठिकाणी महाभारत लिहिलं गेलं बसून. सॉरी, व्यास महाराजांनी जिथं महाभारत लिहिलं गेलं त्या असणाऱ्या गुफेच्या ठिकाणी आलेलो होतो. हे आपण भारतातलं पहिलं. नमस्कार मित्रांनो, आपण सध्या फिरतोय माना गाव या नगरीमधून. भारतातलं पहिलं गाव कुठं आहे तर हे असणार माना गाव. नमस्ते सरजी, नमस्ते नमस्ते. हे भारतातले पहिल्या गाव. हे अशा प्रकारे पकोड्याचे भजे असे बनवले जातात. खूप सुंदर असं मेजवानी. हे असे खाण्याचं हॉटेल आहेत. हॉटेल हे भारतातलं पहिलं गाव ज्या गावामधून असणारे आपले पांडव हे असणारे स्वर्गाकडे गेले. अशी गरम कपड्याच्या शाले एकशे वडखर एक असणाऱ्या लहान मुलांसाठी खूप सुंदर अशी सुमक. हे माना गावाच्या आपण गल्ली बोलातनं फिरतोय सध्या, ज्या दिशेने पांडव स्वर्गाकडे गेले त्या वाटेने आपण सध्या चालतोय माना गावाच्या. त्याचबरोबर सुंदर अशा बाजारपेठा आपल्या समोर आहेत. इकडं खूप थंडी, मायनसमध्ये बर्फ पडतोय आणि हे आपण प्रत्येक माना गाव त्या गल्ली बोळातलं सीन घेतोय. हे बघा, लहान मुलाची बर्फाळ प्रदेश असल्यामुळं हे माना गाव आणि या माना गावातनं पांडव स्वर्गाकडे गेले होतो तो हा रस्ता. हे अशा पद्धतीने लहान मुलं आपल्या समोर आहेत. हे बर्फ बघू शकताय. हे बघा, हे समोर असणारं एक सुंदर दृश्य आणि जिथून आता आपण 2 मिनिटाच्या अंतरावर असणाऱ्या पांडव स्वर्गाकडे गेले हे असणारे बघू शकताय. ही आपण माना गावाच्या सध्या गल्ली बोळातनं फिरतोय. हे सुंदर अशी गरम कपड्याची बघा, अगदी बर्फाळ थंड हवा. बघा, हे हातानं बनवलेले गरम कपड्याची जे जे कपडे आहेत त्याच्याबद्दल असं असणार हे बोर्ड बघू शकताय. हे कपडे एक से बढ़कर एक, एक से बढ़कर एक.
नाही तर टोप्या घालायसाठी महाराज, टोप्या घालायसाठी मोठकोटी
हे आपण माना गावातल्या प्रत्येक गल्लीमधून, भारतातलं पहिलं गाव, ज्या गावामधून असणारे पांडव स्वर्गाकडे गेले ते स्वर्गाच्या रस्त्याकडे आपण जातोय.